की त्यांना जे एक मुक्त स्वातंत्र्य होतं बाहेर रस्त्यावरचं, की कधी उठायचं, कधी झोपायचं, कधी खायचं, कधी म्हणजे जे वाटेल ते खेळायचं. तर असं ते त्यांना एक जे स्वातंत्र्य होतं, ते स्वातंत्र्य त्यांचं संपणार होतं 100% आत आल्यानंतर. पण आतमध्ये आल्यानंतर त्यांना जे साधन सुविधा मिळणार आहेत आतमध्ये, त्या पण त्यांना खुणावत होत्या. म्हणजे अरे इथे छान आंघोळ करायला मिळते, सकाळी नाश्ता मिळतोय, दुपारी 1 वाजता जेवायला मिळते, संध्याकाळी 6 वाजता डिनर होतंय, मग मैदान आहे तिथे खो खो, कबड्डी, फुटबॉल खेळता येतं, स्केटिंग करता येतं, मग म्युझिक लायब्ररी आहे तिथे म्युझिक मग वेगवेगळे वाद्य वाजवता येतात. पहिलं त्यांचं स्वातंत्र्याचं द्वंद्व होतं, दुसरं आतमध्ये जे आहे ते निवडायचं की बाहेरचे निवडायचं आहे दुसरं द्वंद्व, आणि तिसरं पालक. म्हणजे पालकांचं म्हणणं आहे की आग्रह असायचा की तू जास्तीत जास्त वेळ बाहेर राहा, जास्तीत जास्त वेळ तू एकतर धंदा कर, काहीतरी वस्तू विक किंवा बेगिंग कर. तर हे या तिन्ही गोष्टींना सामोरं द्यायचं होतं त्या लहान मुलांनाच, है की नाही. तर मग त्याच्यात असं झालं की आतमधल्या असलेल्या सोयीसुविधांमुळे ना ती मुलं इकडे वळू लागली.